लाकूडतोड्या आणि शिकारी. एक होता लाकूडतोड्या. तो रोज जंगलात जात असे. जंगलातील वाळलेल्या झाडाची लाकडी तोडून मोळी बांधत असे. ती गावात आणून विकत असे. त्यातूनच त्याच्या संसाराची उपजीविका चालत असे. एके दिवशी एक शिकारी जंगलात शिकार करायला आला. लाकूडतोड्या नेहमीप्रमाणे लाकडे तोडत असताना शिकारी त्याच्या जवळ आला आणि म्हणाला, अरे बाबा लाकूडतोड्या, येथे आपण आज तू कोठे सिंहाच्या पंजाचे ठसे पाहिले आहेस का? मी शिकार करण्यास निघालो आहे, पण अजूनपर्यंत मला सिंहाचा माग लागला नाही. लाकूडतोड्या म्हणाला, जरूर जरूर, मी सिंहाच्या पंजांचे ठसे दाखवीन. त्याचे येण्या जाण्याचे मार्ग सुद्धा दाखवीन. शिवाय त्याचा पाणी पिण्याचा घाट दाखवीन. एवढेच नव्हे तर मी तुम्हाला सिंहाच्या समोरच घेऊन जाईन. त्यात विशेष असे काहीच नाही. हे ऐकून शिकारी थरथर कापू लागला. त्याने बंदूक हातात कशीबशी पकडून ठेवली. त्याच्यामध्ये बोलण्याची ही शक्ती राहिली नाही. थोड्या वेळाने तो शांत झाला तेव्हा त्याने लाकूडतोड्याला सांगितले, अरे लाकूडतोड्या, एवढी तसदी घेण्याची जरूरत नाही. मी तर तुला सिंहाच्या जाण्या येण्याच्या मार्गाविषयी विचारत होतो. त्याच्या पंजाचे ठसे कोठे उमटले असतील तर मला सांग. मला काही आजच त्याची शिकार करायची नाही. लाकूडतोड्या म्हणाला, तुम्ही म्हणाल तर मी सिंहाचे कान पकडून त्याला येथे तुमच्या समोर उभा करतो. जंगलातल्या सर्व प्राण्यांची माझी पक्की मैत्री आहे, कारण आम्ही त्यांना कधीही मारत नाही. दूर राहून लपत छपत त्यांच्यावर हल्ला करणे आणि मग पळून जाणे हे आम्हाला मान्य नाही. आम्ही ते करत नाही. शिकारी म्हणाला, तुझे म्हणणे खरे आहे. समोरासमोर छाती काढून प्राण्यांची शिकार करण्यासाठी हिंमत पाहिजे आणि ही हिंमत कोणत्याही बाजारात विकत मिळत नाही. मग शिकारी आपल्या घराकडे परतला. यापुढे कधीही शिकार करायची नाही असा त्याने निश्चय केला. तात्पर्य, जंगली प्राण्यांची शिकार करू नये.